नमस्कार मंडळी, आज आपण तुम्हाला खास म्हणजे खास डिजिटल कुट्टी मशीनचा पट्टा कशा पद्धतीने बदलतात, तर आज आपण पण नवीनच बदलू राहिलो आणि आपण हा पट्टा आणला होता आठशे रुपयाला. आता यामध्ये कसा बसवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहेत आणि संपूर्ण व्हिडिओ पहा आणि खरंच तुमच्या कामाचा व्हिडिओ आहे. कारण काय आहे, अशा कुटीचा बेल्ट बदलताना मी अजून व्हिडिओ पाहिला नाही. म्हणजे मी सर्च केलं होतं की नवीन कुटीचा बेल्ट कशा पद्धतीने बदलतात, पण अजून काय व्हिडिओ नाही. पण आपण चला म्हणलं एक आपल्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी माहिती होईल कशा पद्धतीनं हा डिजिटल कुटीचा पट्टा कसा टाकतात ते आपल्या व्हिडिओमधून दाखवतो. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका. तर पाहत राहा कशा पद्धतीने आपण सगळे नटं खोलतो आणि हो पट्टा टाकतो. आणि तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर चला मग आपण पट्टा बदलून घेऊ. पाहू आता ही कुट्टीचा बेल्ट कशा पद्धतीने, आणि ही कुट्टीचा बेल्ट म्हणजे तिचा ऑपरेटर म्हणला होता मी हजार रुपये घेतो, तर त्याला म्हणलं कशा पद्धतीने बदलतात ते दाखव. त्यांनी दाखवलं मला, तर म्हणलं आपण आता घरीच त्याला हजार रुपये देऊ, तर आपण पाच मिनिटात बघू होतंय का, पण आपण नवीन नवीन आहे, तर तुम्ही पाहत राहा. आणि त्याला दोन स्पॅनर लागते, स्पॅनर आपल्या घरी असतातच. आणि हा बेल्ट आहे, आठशे रुपयाला बेल्ट दिला त्यांनी आम्हाला. तर पाहत राहा व्हिडिओ आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी घेतो आता खोलून. खोलाचं काय आहे, ही साईड खोलाची इकडे बरं का, ही बेरिंगची पलीकडली साईड नाही, दोन्ही साईड खोला लागतात, पण आधी इकडली साईड खोलून घ्यायची.
हा.
तर खरंच भरपूर टाईम लागला बरं का कुट्टीचा बेल्ट बसण्यासाठी. जर सेटिंग बिघडली तर योग्य सेटिंग होत नाही लवकर. तर आपण बसलाय काल जे मी काल सहा वाजता बसायला लागलो होतो, म्हणजे झालाच नाही, कंप्लीट झालाच नाही बसायचं. कारण काय आहे, हे सगळं सेटिंग इथं आहे, सगळं पूर्ण हे तुम्हाला दाखवतो. याच्यात सगळं सर्व सेटिंग आहे आणि हे नटावर एक सेटिंग आहे बरं का. बेल्टचं म्हणजे बसताना एकदम व्यवस्थित बसावं लागतं. माझं थोडंसं सेटिंग हुकलं होतं, तुम्हाला सांगतो. हे जी पट्टी आहे का, ही पट्टीमध्ये माझा बेल्ट अडकत होता, हे रोलिंग होत नव्हतं बरोबर. आता एकदम भारी असं रोलिंग होऊ राहिलं, एकदम भारी असं सेट झालंय. तुम्हाला चालू करून दाखवतो आपली कुट्टी, पाहू शकता. अशा प्रकारे आपला कंप्लीट झाला बेल्ट. आता आपण याच्यात चारा घालून बघू, चारा पण ओके निघेल. तर पहा आपण चारा घालू याच्यात, चारा पण आपला बाहेर निघतो मस्तपैकी. अशा प्रकारे आपली डन झाली कुट्टी. नक हे बाई, कुठं?
आता जेवायला जायचं. शेतात काय गेलं?
तर बेल्ट बसलाय. आता आपण लावूया आपलं पहिलं पार्ट आपला हा. तर सुरुवातीला तुम्हाला सांगतो, लावा. काय आपण नवीन काय होतं? हो, लावून घेतलं.
तर खरंच भरपूर टाईम लागला बरं का कुट्टीचा बेल्ट बसण्यासाठी. जर सेटिंग बिघडली तर योग्य सेटिंग होत नाही लवकर. तर आपण बसलाय काल जे मी काल सहा वाजता बसायला लागलो होतो, म्हणजे झालाच नाही, कंप्लीट झालाच नाही बसायचं. कारण काय आहे, हे सगळं सेटिंग इथं आहे सगळं पूर्ण, हे तुम्हाला दाखवतो. याच्यात सगळं सर्व सेटिंग आहे आणि हे नटावर एक सेटिंग आहे बरं का. बेल्टचं म्हणजे बसताना एकदम व्यवस्थित बसावं लागायचं. माझं थोडंसं सेटिंग हुकलं होतं, तुम्हाला सांगतो. हे जी पट्टी आहे का, ही पट्टीमध्ये माझा बेल्ट अडकत होता, हे रोलिंग होत नव्हतं बरोबर. आता एकदम भारी असं रोलिंग होऊ राहिलं, एकदम भारी असं सेट झालं आहे. तुम्हाला चालू करून दाखवतो आपली कुट्टी. पाहू शकता अशा प्रकारे आपला कंप्लीट झाला आहे बेल्ट. आता आपण याच्यात चारा घालून बघू, चारा पण ओके निघतो. तर पहा आपण चारा घालू याच्यात. चारा पण आपला बाहेर निघतो मस्तपैकी. अशा प्रकारे आपली डन झाली कुठे. नक्की नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला काय. तर काय अडचण आली असेल तुम्हाला बद्दल मला कमेंट करा, काय प्रॉब्लेम आहे, लवकर सेटिंग होत नाही. आणि तर चला असेल भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.